नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव अंबादास बाबूराव सोनी. मी manshya marketing ह्या कंपनीमध्ये जवळपास 2002पासून कार्यरत आहे. आज मी महाराष्ट्र हेड टेक्निकल आणि मार्केटिंग दोन्ही बघतो आणि ह्या शिरपूर तालुक्यामध्ये किंवा शेतकरी बरेचसे हजारो शेतकऱ्यांसोबत माझा आजपर्यंत संबंध आलेला आहे. फक्त आम्ही कंपनीचे प्रोडक्ट विकणं हा विषय नाही आहे, शेतकरी कसा जगायला पाहिजे त्या हिशोबाने आज आम्ही मार्केटमध्ये काम करत आहोत. शेतकरी कसा जगेल, कारण आज मार्केटमध्ये बोगस खतांचा सुळसुळाट आहे, चुकीच्या पद्धतीनं मार्गदर्शन करणारे भरपूर मार्केटमध्ये लोक आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना योग्य गायडन्स न केल्यामुळं शेतकऱ्याचं उत्पन्न हे घटत चाललेलं आहे, जमिनी खराब होत चालले आहे. त्याच्यासाठी manshya marketing कंपनीने समतोल आहारवर आणि जमीन कशी जिवंत राहील याच्यावर फार मोठ्या प्रमाणावर काम सुरू केलं आहे. सुरुवातीला मायक्रोन्युट्रिएंट, सेकंडरी न्यूट्रिएंट हे पिकाला योग्य प्रमाणात देऊन चांगल्या क्वालिटीचे एक्सपोर्ट क्वालिटीचे उत्पन्न हे प्रत्येक शेतकरी आमच्या मार्गदर्शनातून काढतात. त्याचबरोबर जमिनीत जो ऱ्हास होत चाललेला आहे किंवा जमीन जी डेड होत चाललेली आहे, आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक शेतकरी जास्तीचे खतं वापरून शेतात जमिनीत पडत आहे, जास्तीचं पाणी वापरून जमिनीमध्ये क्षार व्हायला लागलेले आहे. त्या हिशोबानं manshya marketing कंपनीने मागील एक 5-7 वर्षापासून रिसर्च सुरू केला आहे. त्या रिसर्चमध्ये असं लक्षात आलं की बरेचसे जीवाणू जमिनीत हे डेड व्हायला लागले, त्याच्यामुळे हे जमिनीत जे खतं आहे, रासायनिक खतं ते पडून राहतात, ते उचलल्या जात नाही. त्यासाठी कंपनीने नवीन नवीन प्रयोग सुरू करून आजच्या स्थितीमध्ये संपूर्ण bacteria या जमिनीत जिवंत करण्यासाठी आपण शेतकऱ्यांना उपलब्ध चांगल्या क्वालिटीच्या bacteria शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे. तरी शेतकरी मित्रांनो, हे लक्षात घ्या, आपली जमीन जर जिवंत असली तरच आपलं कुटुंब किंवा आपलं घर त्याच्यावर चालू शकेल. आपल्याला दुसरा व्यवसाय नाही. उत्पन्न जर चांगलं काढायचं असेल तर अगोदर तुम्हाला जमीन जिवंत ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी वेगवेगळ्या bacteria ज्या कंपनीने दिल्या आहेत त्या आम्ही प्रोव्हाइड करतो आणि त्यामुळे काय होतं की तुमची जमीन जिवंत असल्यामुळे जमिनीतले अन्नद्रव्य जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये उचलले जातात आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जास्तीचा NPKचा खर्च पण लागत नाही आणि जमीन जिवंत राहते. तिथले जीवाणू हे जिवंत असतात आणि पुढं क्वालिटीचं उत्पन्न येतं, रोगराई कमी येते, तुम्हाला बुरशीचं प्रमाण हे फार कमी प्रमाणात असते आणि बॅलन्स न्यूट्रिशन दिल्यामुळं एक्सपोर्ट क्वालिटीचं किंवा चांगल्या क्वालिटीचं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळतो. त्यानुसार त्याच्यामुळं शेतकऱ्यांना भविष्यामध्ये किंवा दरवर्षी चांगलं क्वालिटी पिकाचे आल्यामुळं भाव पण योग्य भेटतो आणि दोन पैसे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मिळतात. धन्यवाद.